जय भीम, जय भारत, जय संविधान. हिंगोली जिल्ह्यामध्ये खून झालेल्या 18 पेक्षा जास्त प्रकरणामध्ये पीडित कुटुंबाचं पुनर्वसन व्हावं, आरोपींना शिक्षा होण्यासाठी विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती व्हावी. एकंदरीत हिंगोली जिल्ह्यामध्ये अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी, यासाठी आज नॅशनल दलित मुव्हमेंट फॉर जस्टिसचं आमचं सर्व शिष्टमंडळ प्रादेशिक उपायुक्त कार्यालय लातूर या ठिकाणी येऊन प्रादेशिक उपायुक्त साहेबांची भेट घेतलेली आहे. यापूर्वी हिंगोली जिल्ह्यामध्ये जवळजवळ सर्वच खून प्रकरणामध्ये पुनर्वसन व्हावं, आरोपींना शिक्षा होण्यासाठी विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती व्हावी, यासाठी आपण मोर्चा काढलेला होता. आणि त्या मोर्चाच्या अनुषंगाने जे काय आपल्या 12 कायदेशीर सनदशीर मागण्या होत्या, त्या मागण्यांच्या अनुषंगाने देखील या ठिकाणी आम्ही आज चर्चा केलेली आहे. एकंदरीत सर्व खून प्रकरणात पीडित कुटुंबाचं पुनर्वसन होईल, गुन्ह्यांमध्ये विशेष सरकारी वकिलाच्या नियुक्त्या होतील, असं आश्वासन आम्हाला प्रादेशिक उपायुक्त साहेबांनी दिलेलं आहे. जोपर्यंत या पीडित कुटुंबांना न्याय मिळत नाही, आरोपींना शिक्षा होत नाही, जोपर्यंत आम्ही आरोपींचा कंड मुळासकट उपटून काढत नाही, तोपर्यंत आमचा पाठपुरावा चालू असेल. जय भीम, जय भारत, जय संविधान.